Mukesh आणि Nita Ambani यांचा धाकटा मुलगा anant Ambani आणि radhika merchant यांचा विवाह सोहळा नुकताच पार पडला. बारा जुलै दोन हजार चोवीसला मुंबईतल्या जिओ वर्ल्ड ड्राईव्हमध्ये हा विवाह सोहळा पार पडला. तीन दिवस चाललेल्या या शाही सोहळ्याला अनेक सेलिब्रिटीजनी हजेरी लावली होती. रिपोर्टनुसार लग्नावर एकूण पाच हजार कोटी रुपये खर्च झाला होता. प्रिन्स चार्ल्स आणि प्रिन्सेस डायना यांच्या विवाहाच्या खर्चापेक्षाही हा खर्च जास्त होता असं सांगितलं जात आहे. अंबानी कुटुंबातली नवी सदस्य radhika merchant यांनी Nita Ambani यांचं आपल्या विवाह सोहळ्याच्या सीईओ म्हणून वर्णन केलंय. वोगशी नुकत्याच झालेल्या एका संवादात त्या Nita Ambani यांच्या समर्पण आणि दूरदर्शी नेतृत्वाबद्दल बोलत होत्या. त्यांच्यामुळेच देशविदेशातील सर्व सेलिब्रिटी एकाच मंचावर आल्याचं त्या म्हणाल्या. अनंत आणि radhika यांचा विवाह सोहळा तीन दिवस चालला. बारा जुलै रोजी सुरू झालेल्या या विवाह सोहळ्याचा समारोप पंधरा जुलैला कर्मचाऱ्यांच्या स्वागत समारंभानं झाला. इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तानुसार अँटिलिया, सी विंड, करुणा सिंधू आणि इतर अंबानी निवासस्थानांच्या कर्मचाऱ्यांना रिसेप्शनसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. हाऊसकीपिंग, सिक्युरिटी आणि मेंटेनन्स टीममधल्या कर्मचाऱ्यांचा यात समावेश होता. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार प्रिन्सेस डायना आणि प्रिन्स चार्ल्स यांच्या विवाह सोहळ्यापेक्षा जास्त खर्च या भव्य विवाहात केला गेलेला. अनंत आणि राधिकाच्या लग्नासाठी जवळपास पाच हजार कोटी रुपये खर्च आला होता. या भरमसाठ खर्चात प्री वेडिंग फंक्शन्सचाही समावेश आहे. एकूण खर्चापैकी तीस कोटी डॉलर्स केवळ प्री वेडिंग फंक्शन्सवर खर्च करण्यात आल्याचं रिपोर्टमध्ये म्हटलंय. यात लक्झरी क्रूजवर केटी पेरी आणि बॅकस्ट्रीट बॉईज सारख्या स्टार्सच्या परफॉर्मन्सचाही समावेश होता. लग्नादरम्यान अंबानी कुटुंबातल्या महिलांनी परिधान केलेले दागिनेही खूप चर्चेत होते. Nita Ambani यांचा चारशे ते पाचशे कोटी रुपयांचा पन्ना डायमंड नेकलेस आणि तेवढ्याच रकमेचा श्लोका अंबानी यांचा नेकलेसही इंटरनेटवर गाजला. radhika merchant यांनी आपल्या सासू Nita Ambani यांना पाच हजार कोटी रुपयांच्या या लग्नाचं सीईओ म्हटलंय. वोगशी नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत त्या यावर बोलल्या. माझ्या सासू या विवाह सोहळ्याच्या सीईओ होत्या. Nita Ambani यांची बांधिलकी आणि दूरदृष्टी यांनी या उत्सवाला एक वेगळा रंग दिला असं म्हणत ईशा आणि श्लोका अंबानी यांनीही या प्लॅनिंगमध्ये मोठी मदत केल्याचं त्या म्हणाल्या. धोरणात्मक पद्धतीने विवाहाच्या तारखांची निवड करण्यात आली होती. बारा, तेरा आणि चौदा जुलैच्या तारखा त्यांच्या कौटुंबिक पुजाऱ्यांच्या सल्ल्यानुसार निवडण्यात आल्याचंही त्या म्हणाल्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.